नमस्कार, आज मी माझं मंगळसूत्र collection तुम्हाला दाखवणार आहे. हे काय गोल्डमध्ये नाही, पण तरीही मी तुम्हाला शेअर करणार आहे. हे आहे माझं पहिलं, हे दुसरं, तिसरं, हे माझं फेवरेट आहे. हे मला माझ्या बहिणीने गिफ्ट केले. हे मी बघू शकता तुम्ही कसं आहे. हे मी फक्त पन्नास रुपयाचं घेतले. पोत पण बघा किती छान आहे. हे
मम्मी.
क्रिस्टल मण्यांचं आहे. हे ऑक्सिडाईजचं मला जास्त आवडत नाही, त्यामुळे माझ्याकडे एकच आहे. हे शिर्डीला गेलो होतो तेव्हा घेतलं होतं. ओवी तू सांग, तू सांग ओवी.
मम्मा.
हे आमच्या गावच्या जत्रेतलं आहे. हे माझ्या बहिणीने मला घेतलं. खूपच सुंदर असं आहे बघा. हे मंगळसूत्र मी तीनशे रुपयाचं घेतलेलं आहे. आणि हे मला वाटतं काहीतरी ते शंभर दोनशे रुपयाचं असेल. तर हे सगळे माझे आहे मंगळसूत्र collection. माझ्याकडे गोल्डमध्ये पण आहेत. हे पेंडंट्स आहेत त्याचे. ओवी दाखव. हे खराब झाले त्यामुळे मी वापरत नाही.
आणि हे एक. हे बघा ओवीचं काय चाललंय. वाव. माझ्या अजून व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.